नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 1910 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 4230 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4510 आणि सर्वसाधारण दर 4455 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 103 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4422 आणि सर्वसाधारण दर 4011 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 4011, जास्तीत जास्त दर 4350 आणि सर्वसाधारण दर 4011 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 18,093 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 683 क्विंटल, कमीत कमी दर 3210, जास्तीत जास्त दर 4360 आणि सर्वसाधारण दर 3958 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात पिवळा, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 601 क्विंटल, कमीत कमी दर 3905, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4152 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 11,319 क्विंटल, कमीत कमी दर 4430, जास्तीत जास्त दर 4502 आणि सर्वसाधारण दर 4480 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 296 क्विंटल, कमीत कमी दर 3520, जास्तीत जास्त दर 4270 आणि सर्वसाधारण दर 3800 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3475, जास्तीत जास्त दर 4540 आणि सर्वसाधारण दर 4301 रुपया प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 519 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4495 आणि सर्वसाधारण दर 4255 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 4242, जास्तीत जास्त दर 4641 आणि सर्वसाधारण दर 4441 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 4 ऑक्टोबरला सोयाबीनला मिळालेले सर्वात जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये. सांगली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4900, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4630 आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढानकी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4625 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये. जालना बाजार समिती आवक 18,093 क्विंटल, लातूर बाजार समिती आवक 11,319 क्विंटल, माजलगाव बाजार समिती आवक 11,091 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 4425 क्विंटल आणि अमरावती बाजार समिती आवक 4230 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 ऑक्टोबरला एकूण आवक आली होती 80,511 क्विंटल आणि दिनांक 3 ऑक्टोबरला एकूण आवक आली होती 34,900 क्विंटल, म्हणजे एकूण 45,611 क्विंटलने आवक जास्त आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5100 रुपये प्रति क्विंटल होता. तो काल 3 ऑक्टोबर 2024 ला 4655 रुपये प्रति क्विंटल होता, म्हणजे इथे 445 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आपल्याला वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.